नळ नाही ना?
नाही नाही, अहो लांबच्या खालची नळ आहे ती. का असं करताय? तुमचं नाव सांगा मोठ्यानं.
मी राजेंद्र रामचंद्र कडव, महिगाव, महिगावमध्ये आहे.
हां, गाव कुठलं?
आणि आमचं आता पाण्याचं हे तर आमचं साडेतीन एकर आहे.
के क्षेत्र किती आहे इथं? साडेतीन एकर का?
हां.
जरा व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
चब
चालू आहे ना?
हं, हं.
आता पहिला नळ आहे का ना ह्या पॉईंटवर, पहिला नळ साडेचारशे फुटाला तुटेल, चारशे ऐंशी चार साडेचारशे बघा.
हं. बर. बर.
वर कुठे ते दाखवतो नंतर तुम्हाला. ते परत साडेपाचशेला एक आहे बघा दुसरा नळ,
बर. हं, हं.
ते डायरेक्ट सातशे फुटाला आहे.
बर.
सातशे फूट पॉईंट आहे, सातशे फूट झाला.
हं.
हा नळ किती फूट आहे बघू तुला. हां, हा साडेचारशे फुटावर आहे. पहिला नळ हा तुटेल. आलं लक्षात का?
हं.
हा नळ साडेचारशे.
उत्तर दक्षिण.
हां, आणि हा नळ तोडायचं म्हटलं का नाही, हा हा कुठला कोपरा येतोय?
हं. हां, कुठला?
हा कोपरा वायू ना, वायू ईशान्य, वायू ईशान्य हा जरा आहे ना सातशे फुटाला आहे बघा.
हां, वायव्य. बर.
हो का, कंप्लीट सातशे फूट. ह्या पॉईंटवर तुम्हाला ज्या बोर पाणी कमी पडणार, एक तीन इंच पाणी आहे तुम्हाला इथे, पण बोर किती नाही लागेल?
बर.
सातशे फूट.
सातशे फूट.
हां, तीनशे बिनशेला पाणी नाही. हा सांगतो आता. हो का, ही पावणे सहाशे, साडेपाचशे, पावणे सहाशेला आहे. पूर्व पश्चिम.
हं. हे तीन नळ आहेत.
तीन नळ आहेत ते. बोर तुमची फेल जाणार नाही, उन्हाळ्यात सुद्धा फेल नाही होणार. हे खोल आहे ना पाणी.
हं, हं.
हो का, हा एक आहे,
हं.
हो, हा एक आहे.
दोन.
हा तिसरा इकडून आलेला आहे. हो का, हे इथं तिसरा आलेला आहे. हा बी नळ चांगला आहे बघा. तुमच्या नशिबाला लागला तर इथं जोरात पाणी बी लागेल, काय सांगता येत नाही पाण्याचं. चार पाच इंच बी लागेल ह्या पॉईंटला. हा सर्वात जास्त खोल आहे बघा नळ. हा नळ आहे ना, ईशान्य आणि वायू,
हम्म. हम्म.
हा सर्वात खोल आहे.